आणि त्यामध्ये सुद्धा कुठलाही मार्ग निघत नाही. त्यामुळं अखिल भारतीय छावा संघटना ही मराठा रिझर्वेशनसाठी आता परत एकदा केवळ उपोषणाला हा प्रश्न मिटणार नाही, तर छत्रपतीची हातात तलवार घेऊन पुन्हा एकदा सरकारला जागे करण्यासाठी, मग ते सत्ताधारीमधले असतील किंवा विरोधी पक्षामध्ये असतील, त्या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आजपर्यंत अनेक मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, 50-60% आमदार खासदार मराठ्यांचे होते, परंतु एकाही हरामखोरानं मराठ्यांसाठी काही करण्याचं काम केलं नाही. फक्त मराठ्यांचा वापर मतापुरता करण्यात आला. म्हणून माझं मराठा जे आमदार झाले, मराठ्यांच्या मतावर झाले, इतर समाजाच्या मतावर झाले, जे खासदार झाले, त्या मराठा आमदारांना खासदारांना माझं एक आव्हान आहे की समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, वैयक्तिक भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करावी की आपण ज्या मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे.